हे आहे शनि शिंगणापूर मंदिराचे प्रवेशद्वार. येथून आपल्याला दर्शनासाठी आत जाता येते आणि बाजूलाच इथे पार्किंग सुद्धा आहे आणि त्या बाजूला तुम्हाला विश्रामगृह सुद्धा दिसेल. बघा, या पार्किंगमध्ये आपण आपल्या गाड्या ठेवू शकतो. तर पार्किंगच्या बाजूलाच इथे तुम्हाला मुख्य मंदिराचे प्रवेशद्वार दिसेल. चला तर मग आपण मंदिरामध्ये दर्शनासाठी जाऊया. हा एक प्रकारचा ब्रिज आहे. या ब्रिज खालूनच आपल्याला जावं लागतं आणि थेट आपण मंदिरामध्ये आता पोहोचणार आहोत. तर बघा, मोठमोठे खांब इथे आहेत. अंदाजे शंभर मीटर अंतरावर आपल्याला देऊळ मिळेल. बघा, हा भुयारी रस्ता त्यांनी काढलेला आहे. पाण्याची उत्तम व्यवस्था इथे आहे. शनिदेवाचे महात्म्य सांगायचे झाल्यास या शनि शिंगणापूर गावामध्ये दरवाजांना कुलपे नाहीत आणि इथे चोरीसुद्धा होत नाही. जर कोणी तसा प्रयत्न केला तर गावाच्या वेशीच्या बाहेर तो जाऊ शकत नाही, अशा प्रकारे बोलल्या जाते किंवा आख्यायिका आहे. तर बघा, आज गर्दी खूप कमी आहे, तर इथे आपल्याला पाय धुण्यासाठी दिलेले आहे. बघा पाणी, आणि या पाण्यामध्ये आपल्याला पाय धुवून आतमध्ये प्रवेश करायचा आहे. एवढ्यात हे मंदिर खूप सुसज्ज झालेलं आहे. खूप मोठी डेव्हलपमेंट इथे झालेली आहे. बघू शकता आपण. इथे तेल विक्री केंद्र आणि देणगी कक्ष सुद्धा आहे. येथून आपण तेल घेऊन शनेश्वरास वाहू शकतो. बघा, भव्य बांधकाम इथे केल्या गेलेलं आहे. हे नवीनच बांधकाम आहे. आत गेल्यानंतर आपल्याला इथे आता सिक्युरिटी चेक होणार आहे आणि त्यानंतरच आपल्याला आत जाऊ दिलं जातं. बघा, सिक्युरिटी चेकिंग चालू आहे.
प्रसाद म्हणून आणलेले जे नारळ असेल ते इथे आपल्याला टाकायचे आहे. सध्या स्त्री आणि पुरुष यांच्यासाठी एकच लाईन इथे आहे बघा. शनिदेवाची जी मूर्ती आहे ती उघड्यावरच आहे, ह्याला कुठलेही छत नाही आहे. बघू शकता आपण, आता पाहू, ह्यामध्ये आपल्याला तेल टाकता येतं. शनिदेवाची जी शिळा आहे तेथे जाऊन सुद्धा तेल त्यावर टाकू शकतो. हे बघा, हे शनिदेवाची शिळा आहे. आपल्याला लांबून दर्शन घ्यावं लागत आहे. बघा, कुठलंही छत याला नाही आहे, उघड्यावरच शनी शनेश्वर आहेत. लोक तेल त्यावर अर्पण करत आहेत. बघू शकता आपण, तेलाची धार तिथे लागलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण दर्शन घेऊन सध्याच बाहेर निघालेलो आहे आणि इथे एक्झिट आहे. आता सध्या आपण बाहेर येत आहे. छानसं मंदिर आहे, आपण सुद्धा व्हिजिट करा.
शनिशिंगणापूर येथील दर्शन तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.